आज आई भवानीच्या चरणी महाराष्ट्राचे सर्वात धाडसी, अनुभवी नेतृत्व असणारे, कर्तव्यदक्ष, सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचे लाडके अजितदादा पवार यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड व्हावी यासाठी आई भवानी चरणी आज आरती करून महापूजा करण्याचा संकल्प केलेला आहे. आमच्या या महाराष्ट्राला जर देशामध्ये नंबर 1 वर आणि सर्वात पुढे न्यायचं असेल तर अजितदादांसारखा धडाडीचा, धाडसी, कार्यकर्त्यांची जाण असणारा नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणं हे काळाची गरज आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर अजितदादांना जरूर दर्शनासाठी आम्ही आई भवानीचा आशीर्वाद घेण्यासाठी सहपरिवार इथपर्यंत घेऊन येऊ आणि आम्ही स्वतः महापूजा करू.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.